लोकशाहीचा बुलंदावाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र फुलबरी बस स्थानक परिसरातील पाण्याची हपशी नगरपंचायतने पुन्हा दुरुस्त करून दिली शहरातील बस स्थानकावर छत्रपती संभाजीनगर ते जळगाव महामार्ग लगत पंचवीस ते तीस वर्षांपूर्वीची एक पाण्याची हापशी ग्रामपंचायत कार्यालयामार्फत सुरू करण्यात आली आहे या हापशीवर अनेक वर्षांपासून परिसरातील रहिवासी यांनी आपली तहान भागवली आहे मात्र आता काळ बदलला आहे लोक पिण्यासाठी फिल्टरच्या पाण्याचा वापर करत आहे मात्र या हापशीच्या पाण्याचे वापर परिसरातील दुकानदार व्यापारी आणि नागरिक हे आजही करत आहे ही करता है। बंद पडली असता परिसरातील व्यापारी यांनी नगरपंचायतचे ऋषिकेश यांना तोंडी तक्रार केली असता मुख्याधिकारी यांनी तात्काळ कर्मचारी पाठवून बंद पडलेली हापशी दुरुस्त करून दिली असता था। बस स्थानक परिसरातील व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त केले ही करण्यासाठी सांडू भिवसने दीपक तुपे सुभाष घोरपडे हमजा पटेल संदीप तुपे शिवाजी तुपे बबन तुपे आणि पांडुरंग तुपे यांनी परिश्रम घेतले रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा Subscribe now and press the bell icon. Never miss an update.